जर आपल्याला खरोखरच देशाची गरिबी घालवायची आहे तर देशातील गोरगरिबांची मुलं चांगलं शिक्षण घेतलं पाहिजे. ती उच्च पदावर ज्या ज्या क्षेत्रात असतील त्या त्या क्षेत्रामध्ये उच्च पदावर पोहोचली पाहिजेत, अशा प्रकारचं स्वप्न घेऊन साकारण्याचं काम मी करतोय. जोपर्यंत आपण स्वप्न पाहत नाही आणि स्वप्न पाहून ते पूर्णत्वासाठी प्रयत्न करणार नाही, प्रयत्नाचं सातत्य करणार ठेवणार नाही, तोपर्यंत कधीही आपण मोठे होणार नाही. आपल्याला जर आपली ओळख निर्माण करायची असेल, आपल्या आईवडिलांची ओळख जर निर्माण करायची असेल तर ज्या क्षेत्रामध्ये आपण जाल त्या क्षेत्रामध्ये सर्वात सुपेरियर आपल्याला बनता आलं पाहिजे, यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजेत. आता अनेक विद्यार्थी कारणं सांगतात का उद्या परिस्थिती, परिस्थितीचा आणि अभ्यासाचा काहीही संबंध नसतो असं मी स्वतः सांगतोय. का जर अशी परिस्थिती आडवी येत असती तर औरंगाबादमधील एका रिक्षावाल्या ड्रायव्हरचा मुल, रिक्षा चालवणाऱ्या भाड्याच्या रिक्षा चालवणाऱ्याचा मुलगा यू पी एस सी एकविसाव्या वर्षात झाला नसता. जिजाऊ अकॅडमीमध्ये एक आई वडील नसलेला मुलगा येतोय, तो इंजिनिअरिंग शिक्षण घेतोय, परंतु त्याला यू पी एस सी व्हायचं असतं, तो दोनच वर्षामध्ये यू पी एस सी होऊन एक I P S officer झाला नसता. स्वप्नील माने म्हणून त्याचं नाव आहे. तर असे अनेक उदाहरणं आपल्याला देता येतील का जिथे परिस्थितीचा आणि शिक्षणाचा काही संबंध नसतो. का ज्या क्षेत्रात मी जाईन, नुसते काही U P S C, M P S सीच नाही, अनेक क्षेत्र आहेत. आज आपण बघायला गेलं तर गुगलचा सीओ जर आपल्या भारतातून जाऊ शकतो, अनेक ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास जगामध्ये पूजा केली जाऊ शकते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जगामध्ये पूजा केली जाऊ शकते. तर आपल्याकडे भारतामध्ये प्रचंड ज्ञान आहे, ते ज्ञान व्यवस्थित आपल्याला साठवलेलं ज्ञान कसं उपयोगात आणता येईल, समाजाच्या विकासासाठी कसं उपयोगात आणता येईल, यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजेत. का तुम्हाला कुठलीच आर्थिक अडचण येणार नाही तुमच्या शिक्षणासाठी, परंतु तुम्ही स्वप्न पहा आणि तुमची स्वप्न पूर्णत्वासाठी अगदी जगातील कुठल्याही नाविन्यपूर्ण युनिव्हर्सिटीमध्ये तुम्हाला शिक्षण घ्यायचं असेल तरी ते शिक्षण पुरवण्याचं काम तुमचा हा भाऊ करेल, एवढा आपल्याला मी शब्द देतोय. आपण ज्या क्षेत्रात जाल, व्यवसायात जाल, नोकरीत जाल, तिथे देशाशी इमान राखा आणि व्यवस्थित प्रामाणिकतेने काम करा, एवढीच आपल्याला विनंती करतोय.